नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. भारतीय योग संस्थान दिल्ली व छत्रपती संभाजीनगर जिल्हा आयोजित मधुमेह रोग निवारण योग शिबिर पंधरा मे ते एकोणीस मेपर्यंत सकाळी पावणे सहा ते सव्वा सातपर्यंत होनाजीनगर महादेव मंदिर, जटवाडा रोड येथे होणार असल्याचे उपप्रांतप्रधान डॉक्टर उत्तम काळवणे यांनी सांगितले आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी सहभाग घेण्याचे आवाहन शिबिर प्रमुख शंकर जाधव यांनी केले आहे.
वर्गाच्या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले योग साधक आणि प्रशिक्षणार्थी होनाजीनगरवासीय मित्र, बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे आज माझा पहिलाच दिवस असल्यामुळे मला बोलायला नको वाटत होतं. पहिलाच दिवस असल्यामुळे आपण योगावर अधिकारवाणीने बोलू शकत नाही, परंतु या सगळ्या योग साधकांकडे बघितल्यानंतर त्यांचे चेहरे प्रसन्न वाटतायत मला. तर आमचे प्रशिक्षक असं आठ दिवसानंतर आमचे चेहरे असे झाले पाहिजे, ते नक्कीच होतील असं म्हणतायत, त्याच्यामुळे हरकत नाही.
नाही नाही, वेळ लागेल सर, कमीत कमी तीन महिने चमक यायला तीन महिने तरी लागतात कंटिन्युटी असेल.
आमचे आम्ही सगळे साधक जे आहेत आणि आमच्या कॉलनीवासी सगळ्यांना आणू आणि औरंगाबाद शहरामध्ये जे चमकणारे ते होनाजीनगरचेच आहे असं लक्षात आलं पाहिजे. त्याच्यामुळे या योगामध्ये कला आहे, अतिशय म्हणजे माणसामध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग करण्याची कला आहे. चांगले विचार सकाळी तुम्ही आमच्या मनामध्ये भरल्यामुळे आज दिवस सुद्धा आमचा नक्कीच प्रसन्न जाईल. तुम्ही सांगितलं की घरून येताना तुमच्या मंडळीला आणा, पण मला भ्रांत होती की गेल्यानंतर चहा कोण करेल माझा, तर हरकत नाही, एक पाच दिवस चहा बंद करतो, परंतु उद्यापासून आम्ही दोघं या या ठिकाणी येऊ. आणि माझा पहिलाच नंबर असतो, मी सकाळीच येऊन माझी जागा सांभाळली इथं. आज आपल्याला म्हणजे मनाची तयारी करूनच आलो होतो की आपल्याला योगाला पहिला नंबरच लावायचा आज, तर इथून पाच दिवस माझाच पहिला नंबर असेल हा सुद्धा आत्मविश्वास मला आहे. या वर्गाच्या प्रसंगी मी सगळ्या साधकांना विनंती करेल की अतिशय काटेकोरपणानं आपण या वर्गाचे नियम, वर्गाचे सुद्धा नियम असतात, कारण वर्गामध्ये गुरुजी आल्यानंतर हजेरी वर्गाची, वर्गामध्ये बसण्याची पद्धती, वर्गामध्ये कोणाशी न बोलणं, कारण बोलल्यानंतर गुरुजी मारायचे आम्हाला लहानपणी वर्गात बोलल्यानंतर शिकवताना. त्याच्यामुळे
माहिती आहे, येत्या काही वर्षापासून भारत हा मधुमेहाची राजधानी बनू पाहत आहे. दहा कोटीपेक्षा जास्त या आजाराने लोक त्रासलेले आहेत.
वयस्कच नाही तर लहान मुलांना सुद्धा आता डायबिटीस होतो आहे, ही चिंतेची बाब आहे. म्हणून भारतीय योग संस्थान दरवर्षी एका नवीन आजारावर शिबिर घेत असतात. मागच्या वर्षी मोटाप्यावर आम्ही शिबिर घेतले होते औरंगाबाद शहरामध्ये जवळजवळ बारा ठिकाणी. यावर्षी पंधरा ठिकाणी आम्ही मधुमेह रोग निवारण शिबिरावर घेणार आहे, कारण मधुमेह रोग खूप वाढत आहे. बऱ्याच जणांना प्रश्न येतो, ठीक आहे ज्यांना मधुमेह त्यांनी करावं, ज्यांना नाही त्यांनी करण्याची काय गरज आहे. पण आपणा सर्वांना माहिती आहे, precaution is better than cure. आपणा सर्वांनाच प्रिकॉशन आपल्याला घ्यायची. आपल्याला भविष्यामध्ये वेगवेगळे आजार होऊ नये, मधुमेह तर होऊच नये पण इतरही आजार होऊ नये म्हणून आपल्याला योग साधना करायची आहे. हे जर आपल्याला कळलं आणि आपण जर दररोज योग साधना केली तर निश्चितच आपण मधुमेहच काय इतर कोणतेही आजार आपल्या जवळ येणार नाही. त्या आजारांना आपण दूर ठेवू. ज्यांना आजार आहेत ते हळूहळू पळायला सुरुवात होईल. आणि त्याचं तुमच्या समोर एक जिवंत उदाहरण देवीदास जरारे साहेब आहेत. त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की त्यांना सिव्हिअर अटॅक आला होता आणि तुम्हाला माहिती आहे ज्यावेळेस सिव्हिअर अटॅक येतो पॅरालिसिसचा काय परिस्थिती होते, लोक त्यातनं सुधरत नाहीत. पण आज त्यांच्याकडे बघितल्यानंतर कोणाचाही विश्वास बसत नाही का त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला होता, त्यांना दररोज एक माणूस घेऊन बागेमध्ये फिरवत होतं, हे सांगितलं तरी विश्वास बसत नाही. आणि त्याचं मूळ कारण म्हणजे त्यांनी योगाला जॉईन केलं, ते त्यांची मिसेस रेग्युलर दररोज ऑडिटर सोसायटीमध्ये योग साधना करतात आणि त्यातनं ते आता जवळजवळ कंप्लीट बाहेर आलेले. एवढी ताकद याच्यामध्ये. अशी खूप उदाहरणं आहेत, हजारो उदाहरणं आहेत आपल्या त्या छत्रपती संभाजीनगरमध्ये. पाच पाच हजारांच्या गोळ्या त्यांच्या आता झिरोवर आलेल्या आहेत, कमी झालेल्या आहेत, काहींच्या एक हजारावर आलेल्या आहेत, काहींच्या तर पूर्णच कमी झालेल्या आहे. एवढी ताकद ह्या आपल्या संस्कृतीने, ऋषीमुनींनी दिलेल्या योग, प्राणायाम आणि ध्यान ह्या क्रियेमध्ये आहेत. मी पुन्हा एकदा आपणा या होनाजीनगर वासियांना विनंती करतो की आपण दररोज न चुकता योगा अभ्यासाला या. जसं आपण दररोज जेवण करतो न चुकता, तसं योगही दररोज न चुकता करा आणि स्वतःला आनंदी ठेवा, स्वस्थ ठेवा, रोगमुक्त ठेवा, तणावमुक्त ठेवा. करा योग, रहा निरोग. धन्यवाद.
सत्य
Smile please.
हसायचं का?
Hmm smile.
हा, अशी एक अशी एक हा, असं तसं असतात आमच्या कॉलनीतले लोक भरपूर.
हडको जिल्ह्यात हे दुसरं शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. नागरिकांना शुगरची बिमारी खूप त्रास देते, त्यामुळं भारतीय योग संस्थांनी शुगरवरच शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि होनाजी नगरवासियांना माझी अशी विनंती आहे की या शिबिराचा जास्तीत जास्त त्यांनी लाभ घ्यावा. आज शिबिराचा दुसरा दिवस होता, आणखी तीन दिवस शिबिर चालणार आहे. आणि या नागरिकांची जर इच्छा असली तर तीनशे पासष्ट दिवस भारतीय योग संस्थांच्या वतीनं इथं मोफत योग वर्ग चालवण्यात येणार आहे. मात्र त्यांची इच्छा प्रबळ असली पाहिजे. आमची इच्छा तर शंभर टक्के आहे की इथं योग वर्ग नित्यनियम चालायला पाहिजे. पाऊस असो, पाणी असो, वारा असो, इथं निय नित्यनियम तीनशे पासष्ट दिवस योग वर्ग चालणार आहे, तोही मोफत चालणार आहे. आमच्याकडं काळवणे सरांच्या नियंत्रणाखाली दोनशे योग शिक्षक महिला व पुरुष उपलब्ध आहे. फक्त नागरिकांनी इथं समोर येण्याची इच्छा गरज आहे. त्यांच्यासाठी निरोगी ठेवण्यासाठी आम्ही कार्य करू. भारतीय योग संस्थान आणि काळवणे सरांनी असा संकल्प केलेला आहे की संभाजीनगरमधील सर्व नागरिक निरोगी आणि तणावमुक्त और रोगमुक्त रा झाले पाहिजे, हा आमचा संकल्प आहे. आणि या निमित्तानं असं वाटायला लागलं की इथल्या वास वासियांचा उत्साह बघून की हे हे कार्य निश्चित शंभर टक्के पूर्ण होऊ शकतं. एवढं बोलून मी माझं संपवतो.
आपलं नाव?
मी सुरेश शेळके, जिल्हा प्रधान, हडको जिल्ह्यात. हडको जिल्ह्यात आठ केंद्र वेगळ्या वेगळ्या ठिकाणी चालतात, तिथेही नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती असते. माझी सर्वांना विनंती आहे की तिथेही वेगळ्या वेगळ्या ठिकाणी योगाभ्यासाला यावं.
आदरणीय डॉक्टर काळवणे सर हे आम्हाला नेहमी मार्गदर्शन करतात. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हडको जिल्ह्यामध्ये जवळजवळ आठ केंद्र चालू आहे आणि शिबिर पण हे दुसरं शिबिर आहे मधुमेह रोगावर. तर आमच्या महिला जास्तीत जास्त संख्येने जॉईन होतात, परंतु पुरुष मंडळी थोडे कमी जॉईन होतात. तर आमच्या महिलांना आव्हान आहे की त्यांनी योग वर्गाला रेग्युलर यावं आणि आपल्या घरच्यांना त्या प्रवृत्त करावं, आपल्या घरातले सर्व जे मेंबर आहेत त्यांना प्रवृत्त करावं, यासाठी अशी मी महिलांना विनंती करेन.
आपलं नाव?
मी सो शांता भोपळे, क्षेत्रप्रधान, ऑडिटर हाऊसिंग सोसायटी.
भारतीय योग संस्थांचा होनाजीनगर केंद्र या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. हे जिल्ह्यातील त्रेपन्नावं केंद्र आहे आणि भारतीय योग संस्थांच्या माध्यमातून मधुमेह मधुमेह निवारण शिबिर आयोजित केले जात आहे. या शिबिरामध्ये पाच दिवस मधुमेहावर आधारित आसनं घेतल्या गेलेली आहेत. या ठिकाणी खूप चांगली संख्या साधकांची आज दिसून आली. त्यासोबतच परिसरातील जास्तीत जास्त लोकांनी या भारतीय योग संस्थांच्या केंद्रामध्ये यावं यासाठी संस्थेचे उपप्रांत प्रधान आदरणीय काळवणे सरांनी सर्वांना मार्गदर्शन केलं.
या ना, या ना.
काळवणे सरांच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी वर्ग सुरू आहे. निःशुल्क असे वर्ग आहे. या वर्गाला जास्तीत जास्त संख्येने लोकांनी यावं अशी विनंती करण्यात आली.
किती दिवस चालणार आहे?
हे शिबिर पाच दिवस असेल.
आजचा दुसरा दिवस.
आजचा दुसरा दिवस आहे आणि त्यानंतर नियमित वर्ग सुरू असतो.
प्रतिसाद कसा पहिल्या दिवशी?
खूप चांगला प्रतिसाद होता.
काल बत्तीस होते, आज
आज जवळजवळ पंचेचाळीस पन्नास पर्यंत.
अजून वाढण्याची शक्यता
वाढण्याची शक्यता आहे. खूप मोठा परिसर आहे, सर्वांना आता कळेल, त्यानंतर येतील.
उद्या वाढणार शंभर टक्के.